गेले आठ दिवस महाराष्ट्रामध्ये अतिकृष्टीमुळे गारपीटमुळे आणि चक्री माजळामुळे शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई शासन मार्फत त्यांना मिळालंच आहे परंतु त्या पुढेही शेतकऱ्यांचं कमी नुकसान व्हावं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आज या ठिकाणी मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख या ठिकाणी मी श्री प्रभू रामचंद्राकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारे दिवस निश्चितच शेतकऱ्यांसाठी चांगले असतील यावर माझा विश्वास आहे महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे गारपीटमुळे आणि चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांचं जे मोठा प्रमाणात नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई शासनामार्फत त्यांना मिळणारच आहे परंतु त्यापुढेही शेतकऱ्यांचं कमी नुकसान व्हावं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त व्हावी आज ब्राह्मणाच्या जन्माचा मुहूर्त चा, साधून आज या ठिकाणी जाणीवपूर्वक काळाला मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि या निमित्तानं महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख या ठिकाणी मी श्री प्रभू रामचंद्राकडे मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणारे दिवस निश्चितच शेतकऱ्यांसाठी चांगले असतील यावर माझा विश्वास आहे

महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचा जर या ठिकाणी मान सन्मान दुखावला गेला असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो धन्यवाद ओके सर थँक्यू